TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. ग्राहक रक्षक समिती आणि वसुंधरा परिवार सोशल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने ग्राहक संरक्षण कायदा विषयक मार्गदर्शन आणि पदनियुक्ती कार्यक्रम रिलायन्स मॉल येथे आयोजित केला होता. सर्वसामान्य ग्राहकांच्या हितरक्षणासाठी आणि ग्राहकांची फसवणूक अथवा दिशाभूल करून करण्यात येणारी लूट थांबवण्यासाठी ग्राहक रक्षक समितीची स्थापना राष्ट्रीय अध्यक्षा डॉक्टर आशाताई पाटील यांनी केली आहे. या ग्राहक रक्षक समितीमध्ये पुणे शहराच्या सामाजिक कार्यकर्त्या आणि वसुंधरा परिवार सोशल फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा माननीय योगिताताई गोसावी यांची महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा या पदावर आणि संजीवनी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय शैलेंद्र निर्मळे सर यांची महाराष्ट्र प्रदेश महासचिव या पदावर नियुक्ती 24 डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक दिनाच्या दिवशी नाशिक येथे करण्यात आली होती. या संस्थेचा विस्तार करण्यासाठी आणि ग्राहकांना उत्तम सेवा देण्यासाठी योगिताताई गोसावी आणि शैलेंद्र निर्मळे सर यांनी अतिशय जल्लोषात ग्राहक रक्षक समितीमध्ये 32 पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केली. या कार्यक्रमाची सुरुवात उषाताई वाणी यांच्या स्वागत गीताने झाली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा योगिताताई गोसावी यांनी ग्राहक संरक्षण विषयक कायद्याची माहिती देऊन सर्वांना मार्गदर्शन केले. मार्गदर्शन आणि मान्यवरांचा सत्कार झाल्यावर पदनियुक्ती करण्यात आली. राहुल गुंड यांची पुणे जिल्हाध्यक्ष, मिलन पवार पुणे जिल्हाध्यक्ष महिला विभाग, धर्मेंद्र तिवारी पिंपरी चिंचवड अध्यक्ष, सीमा शिंदे पुणे शहर अध्यक्ष, श्यामल मोरे पुणे जिल्हा उपाध्यक्ष, राजश्री नाळे पुणे जिल्हा उपाध्यक्ष, स्वप्नील तलाठी पुणे जिल्हा सचिव, गजेंद्र भालेराव पुणे जिल्हा सहसचिव, सुजाता काकडे पुणे जिल्हा संपर्क, स्नेहल हुले पुणे जिल्हा सहसंपर्क, उषा घोगरे पुणे जिल्हा मार्गदर्शक, सुहास गोडसे पुणे जिल्हा सहसचिव, गीता वाघ पुणे जिल्हा सहसचिव, अनिता जोशी पुणे जिल्हा सल्लागार, रेश्मा केदारी पुणे शहर उपाध्यक्ष, गौरी उगले पुणे शहर प्रमुख, ॲडव्होकेट अश्विनी ठाकरे कायदेशीर सल्लागार, रमेश गायकवाड पुणे शहर सहसचिव, कोमल शिंदे पुणे शहर सहसचिव, पंचशिला कदम पुणे शहर संपर्क प्रमुख, मनीषा गायकवाड पुणे शहर सहसचिव, साजना भुजबळ पुणे शहर प्रवक्ता, शोभा कमलाकर, एलिस लोबो, सुरेखा सोनवणे, अंजली चव्हाण, सरिता अहिर या सर्वांची पुणे शहर मार्गदर्शक अर्चना भंडारी, पुणे शहर संघटक नीता नागवंशी, पुणे शहर सहसंघटक आणि अरुणा जाधव पुणे शहर सदस्य या पदावर मान्यवरांच्या हस्ते पदनियुक्तीपत्र आणि ओळखपत्र प्रदान करून नियुक्ती करण्यात आली. यावेळेस माननीय संजीवनीताई बालगुडे, माननीय चेतनाताई बिडवे, माननीय डॉक्टर राजेंद्र भवाळकर, माननीय अनिता शिंदे, माननीय श्याम पुणेकर, माननीय मंगेश गांधी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. रिलायन्स मॉलचे मॅनेजर प्रतीक सर आणि उपस्थित सर्व मान्यवरांचे मनापासून धन्यवाद. या कार्यक्रमासाठी धर्मेंद्र तिवारी यांनी सहकार्य केले. सूत्रसंचालन अंजली चव्हाण आणि साजना भुजबळ यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजन वसुंधरा परिवाराच्या संस्थापिका योगिताताई गोसावी यांनी केले होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.